नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी आणि आता बातमी आहे नीरा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भातील. वीर धरणामधून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणामध्ये आज पहाटे साडेपाच वाजता वाढ करण्यात आलेली आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या संततधार पावसामुळे वीर धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील वाढ झालेली आहे. आज सकाळी पहाटे साडेपाच वाजता वीर धरणातून पाणी वाढवण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. पहाटे साडेपाच पूर्वी वीर धरणामध्ये चार हजार सहाशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात होतं. मात्र साडेपाच वाजल्याच्या नंतर तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येते. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं केलेलं आहे. नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये, कारण पाणी वाढण्याची शक्यता आहे, असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं केलेलं आहे. नीरा नदी आणि नीरा नदी पात्रातील असलेल्या पाण्याबाबत, त्याचबरोबर नीरा नदी धरण साखळीत असलेल्या धरणांच्या माहितीबाबत आम्ही वेळोवेळी माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येतोय. तेव्हा आमचं news Marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका आणि ही अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. धन्यवाद.